नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे, कारण शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे विजयी झाले आहेत. त्यांनी संदीप गुळवे यांना मोठ्या मताधिक्याने पराभव केला आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी तब्बल एकवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सोमवारी सायंकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. तब्बल चोवीस तास मतमोजणी प्रक्रिया सुरू होती. पहिल्या फेरीपासूनच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांनी आघाडी घेतली होती, तर भाजपाचे युवा नेते विवेक कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर होते. शिवसेना ठाकरे गटाचे संदीप गुळवे हे सुरुवातीपासूनच पिछाडीवर पडले होते. मध्यंतरी गुळवे यांनी आघाडी घेतली, त्यामुळे निवडणूक अटीतटीची झाली होती. मात्र त्यानंतर किशोर दराडे यांनी मोठी आघाडी घेतली. मात्र विजयासाठी त्यांना एकतीस हजार पाचशे त्र्याहत्तर इतके मताधिक्य घेणे गरजेचे होते. पहिल्या पसंतीच्या मतामध्ये किशोर दराडे यांना विजयी आकडा गाठवण्यासाठी जवळपास पाच हजार मताधिक्य कमी होते. दरम्यान दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीत दराडे यांना दराडे यांनी विजयाचा आकडा गाठला. त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे यांना पराभवाचा सामना करावा लागला. मतमोजणी प्रक्रियेत एकूण पाच मतपत्रिका जास्त आढळून आल्या होत्या. यामध्ये निफाड आणि येवला तालुक्यातील मतपेटीत प्रत्येकी एक मतपत्रिका जास्त आढळून आली होती, तर चोपडा तालुक्यातील मतपेटीत तीन मतपत्रिका जास्त आढळून आल्या होत्या. यावर शिवसेना ठाकरे गटाने आक्षेप घेत कारवाईची मागणी केली होती. यानंतर काही काळ मतमोजणी थांबली होती, मात्र त्यानंतर पुन्हा मतमोजणीस सुरुवात करण्यात आली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.